तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Khamgaon तालुक्यातील पिंपळगाव राजा येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही गुरु रविदास महाराज मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं संत रविदास महाराज जयंती साजरी करण्यात आली. संत रविदास महाराज हे अत्यंत दयाळू आणि दानवीर होते. महाराजांनी समाजामध्ये असलेले अंधश्रद्धा, जुने पारंपरिक विचार या विरोधात क्रांतिकारक आवाज उठवून सर्व समाजाला समानता कशी देता येईल यासाठी प्रयत्न केले व विषमतावादी समाजव्यवस्था बदलण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्ची घातले. धर्म आणि देशप्रेम बाबतही संत रविदास महाराजांनी अतिशय रोखठोक विचार प्रकट केले आहेत. या जयंतीनिमित्ताने संत रविदास महाराजांच्या जीवनकार्याचा परिचय करून दिला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत रविदास महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार घालून पूजन करण्यात आले. यावेळी कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. याप्रसंगी गावातील बहुसंख्य नागरिकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. MCN news मराठीकरिता गजानन खंडारे, पिंपळगाव राजा.